सादर करीत आहोत माझी कविता, नवोदित कवींचं व्यासपीठ.
रसिक श्रोते हो, नमस्कार. रेडिओ विश्वास 90.8 वरील माझी कविता या कार्यक्रमात मी Tanuja Mulay आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
आणि मी भावना कुलकर्णी स्वागत करतो.
श्रोते हो, माझी कविता हा खरं तर नवकवींना व्यासपीठ मिळवून देणारा कार्यक्रम, परंतु आज मात्र आपण या कार्यक्रमात भेटणार आहोत कुसुमाग्रजांच्या कवितांना. कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर, म्हणजेच नाशिककरांचे लाडके तात्यासाहेब. तात्यासाहेब म्हणजे नाशिकचे दैवत. 27 फेब्रुवारी हा तात्यासाहेबांचा जन्मदिन. हा दिवस आपण सर्व मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो, हे आता कुणालाही नव्याने सांगायला नको. 27 फेब्रुवारी ते 10 मार्च या तात्यासाहेबांच्या मृत्युदिनापर्यंत हा काळ नाशिकमध्ये मराठी सप्ताह म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच ठरवलं की या सप्ताहात आपण पुन्हा एकदा भेटूया कुसुमाग्रजांच्या कवितांना. खरं तर मराठी भाषेची उत्तम सेवा करून तिला वैभवाच्या शिखरावर बसवण्यासाठीच कुसुमाग्रज जन्माला आले असावेत. म्हणूनच या मराठी राजभाषा दिनानिमित्त त्यांच्या स्मृतींना त्यांच्याच शब्दसुमनांनी वाहूया ही काव्यांजली. खरं तर कुसुमाग्रजांची साहित्य संपदा म्हणजे अफाट सागर आणि त्यातल्या चार कविता म्हणजे ओंजळभर पाणी. त्यांच्या साहित्याविषयी बोलू लागलो तर वर्षही पुरणार नाहीत आणि तेवढा आपला वकुबही नाही. पण तरीही केवळ आपल्या मनाच्या समाधानासाठी त्यांच्याविषयी थोडी कृतज्ञता म्हणून आणि त्यांच्या काही कविता आम्ही या ठिकाणी सादर करणार आहोत. वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी कुसुमाग्रजांच्या कविता बालबोध मेव्यात प्रसिद्ध झाल्या. 17 वर्षाचे वय म्हणजे निसर्ग वेडाच. सुरुवातीच्या काळात कुसुमाग्रजांनी देखील फुला मुलांच्या कविता लिहिल्या. क्रांतीचा जय जयकार सारखी जाज्वल्य देशभक्तीपर आधारित कविता लिहिणाऱ्या कुसुमाग्रजांनी हळूच या हो हळूच या इतकी हळुवार निसर्ग कविता लिहिली असेल यावर आजही विश्वास बसत नाही. तर ऐकूया कविता हळूच या हो हळूच या. सादर करते भावना.
हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, आनंदाचे पडती सडे, हिरव्या पानातून वरती येऊन फुललो या जगती, हृदये अमुची इवलीशी परिगंधाच्या मधिराशी, हासुनी डोलुनी देतो उधळुनी, हासुनी डोलुनी देतो उधळुनी, सुगंध यातो सेवाया, हळूच या पण हळूच या, गोड सकाळी ऊन पडे. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने, तरे तरेचे रंग किती अमुच्या या अंगावरती, निर्बल सुंदर अमुचे अंतर या आम्हाला भेटाया, हळूच या पण हळूच या, हळूच या हो हळूच या.
वा, खरंच किती गोड शब्दात कविवर्यांनी उलगडून दाखवलंय फुलांचं मन. अशीच त्यांची आणखी एक अजरामर आणि सुंदर निसर्ग कविता म्हणजे श्रावण. आकाशवाटेने येणाऱ्या हसऱ्या नाचऱ्या श्रावणाचे वर्णन ऐकूया त्यांच्या शब्दात. हसरा नाचरा जरासा लाजरा.
हासरा नाचरा जरासा लाजरा, हासरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला. मेघात लावीत सोनेरी निशाणे, मेघात लावीत सोनेरी निशाणे, आकाश वाटेने श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला.
खरंच किती सुंदर. या श्रावण कवितेप्रमाणेच उठा उठा चिवताई, खारीचे गाणे, खेळायला जाऊ या बालविश्वात घेऊन जाणाऱ्या कविता कविवर्यांचे एक कोमल रूप दाखवतात. जीवनलहरी 1933 साली प्रसिद्ध झालेला कुसुमाग्रजांचा पहिला काव्यसंग्रह, परंतु त्यांना खरी प्रसिद्धी मिळवून दिली ती 1942 साली प्रसिद्ध झालेल्या विशाखा या काव्यसंग्रहाने.
विशाखाच्या प्रस्तावनेत माननीय वि. स. खांडेकरांनी म्हटल्याप्रमाणे रत्नहाराचे तेजस्वी सौंदर्य कुणाला समजावून सांगावे लागत नाही. डोळ्यांना ते आपोआपच जाणवतं. रातराणीच्या सुगंधाची कोणी चर्चा करत बसत नाही. वाऱ्याच्या झुळकेबरोबर तो आला की मन क्षणार्धात प्रसन्न होऊन जात. लहान मुलाच्या नाजूक पाप्याची अवीट गोडी कळायला पुस्तकी पांडित्याची आवश्यकता नाही. एकाच स्पर्शात ओठांना त्या अमृताची माधुरी कळते. त्याचप्रमाणे सुंदर आणि सजीव कवितेचंही असंच आहे. विशाखा म्हणजे तात्यासाहेबांच्या प्रतिभा सामर्थ्याचा उत्कट आविष्कार. याच कविता संग्रहातील अजरामर कविता म्हणजे पृथ्वीचं प्रेमगीत. ऐकूया आपण तनुजाकडून. प्रेम कुणावर करावं? खरं तर तात्यासाहेबांच्या शब्दातच प्रेम कुणावरही करावं, पण प्रेम करणारी प्रेयसी जर ती सर्वांचं पालनपोषण करणारी धरित्रीच असेल तर तिचा प्रियकर असेल जगज्जनक सूर्यच. सूर्य आणि पृथ्वीच्या उत्कट प्रेमाचा हा आविष्कार म्हणजेच पृथ्वीचं प्रेमगीत.
कवितेचं नाव आहे पृथ्वीचे प्रेमगीत. युगा मागुनी चालली रे युगेही, युगा मागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना, किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, किती दा करू प्रीतीची याचना. नव्हाळीतले ना उमाळे उसासे, नती आग अंगात आता उरे, विझुनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे. परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अनजागती, न जाणे न नेने कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागुती. दिमाखात तारे नटोनी थटोनी, शिरी टाकीती दिव्य उल्का फुले, परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा, मला वाटते विश्व अंधारले. तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचून या दिव्य ते जक्कण, मला मोह वाया बघे हा सुधांशू, तपाचार्य स्वीकारुनी दारुण. पिसारा प्रभेचा उभारून दारी, पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ, करी याचना प्रीतीची लाजुनी लाल होऊनिया साजरा मंगळ.
निराशेत संन्यस्त होऊन बैसे, ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव, पिसाटा परी केस पिंजारुनी हा, करी धूमकेतू कधी आर्जव. परिभव्य ते तेज पाहून पूजून घेऊ गळ्याशी कसे काजवे, नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे. तळी जागणारा निखारा उफाळून येतो कधी आठवानेवर, शहारून येते कधी अंग तुझ्या, स्मृतीने उले अनसले अंतर. गमे की तुझ्या रुद्ररूपात जावे, मिळोनी गळा घालूनी या गळा, तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा. अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन, अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन, मला ज्ञात मी एक धुलिकण. अलंकारण्याला परिपाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण. अलंकारण्याला परिपाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण. पृथ्वी आणि सूर्याच्या प्रेमातली आर्त व्याकुळता कुसुमाग्रज जेवढ्या आर्ततेने व्यक्त करतात तेवढ्याच उत्कटपणे ते समाजातील विषमतेवर ताशेरे ओढतात. त्यांची आगगाडी आणि जमीन ही कविता म्हणजे मार्क्सवादी विचारांचा काव्यात्मक आविष्कारच जणू. कार्ल मार्क्स म्हणतो, समाजात दोन गट असतात, आहे रे आणि नाही रे. या दोघात नेहमीच संघर्ष होत असतो आणि या संघर्षाची परिणती नाही रे वर्गाकडून सत्ता हस्तगत करण्यात होते. हेच समाजशास्त्रीय सत्य कुसुमाग्रजांनी आपल्या आगगाडी आणि जमीन या कवितेत अत्यंत ज्वलंतपणे मांडलंय. चला तर मग ऐकूया कविता आगगाडी आणि जमीन.
नको ग नको ग आक्रंदे जमीन, पायाशी लोळत विनवी नमून, धावसी मजेत वेगात वरून, आणिक खाली मी चालले चुरून. छातीत पाडसी कितीक खिंडारे, कितीक ढाळसी वरून निखारे. नको ग नको ग आक्रंदे जमीन, जाळीत जाऊ तू बेहोश होऊन. ढगात धुराचा फवारा सोडून, गरजत गाडी ती बोलली माजून. दुर्बळ अशीच खुशाल ओरड, जगावे जगात कशाला भेकड. पोलादी टाचा या छातीत रोवून, अशीच चेंदत धावेन धावेन. चला रे चक्रांनो फिरत गरारा, गरजत पुकारा आपुला दरारा. शिळन कर्कश गर्वात फुंकून, पोटात जळते इंधन घालून. शिरली घाटात अफाट वेगात, मैलांचे अंतर घोटात गिळीत. उद्दाम गाडीचे ऐकून वचन, क्रोधात इकडे थरारी जमीन. दुर्बळ भेकड त्वेषाने पुकारी, घुमले पहाड घुमल्या कपाली. हवेत पेटला सुडाचा धुमारा, कोसळे दरीत पुलाचा डोलारा. उठला क्षणार्ध भयान आक्रोश, हादरे जंगल कापले आकाश, उलटी पालटी होऊन गाडी ती, हजार शकले पडली खालती. उलटी पालटी होऊन गाडी ती, हजार शकले पडली खालती.
कुसुमाग्रजांची आणखी एक अजरामर कविता म्हणजे कणा. गोदामाईच्या पुरात सगळा संसार देखील वाहून गेला तरी तुमचा आशीर्वाद आणि पाठीवरती प्रोत्साहनाचा हात असेल तोपर्यंत कितीही मोठं संकट आलं तरी त्यातूनही पुन्हा उभे राहण्याची जिद्द ठेवणारा नायक म्हणतो, मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. ऐकूया कविता कणा.
ओळखलत का सर मला पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेर वाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेर वाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले. भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार जरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार जरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.
कणाप्रमाणेच कोलंबसाचे गर्वगीत हे सुद्धा एक अजरामर काव्य. या कोलंबसाच्या मुखातून दुर्दम्य आशावादाच्या ठिणग्यात जणू उडत आहेत. कोणत्याही परिस्थितीत न डगमगणारा, धैर्य न ढळू देणारा कोलंबस ते अतिशय समर्थपणे उभा करतात. या कवितेच्या शेवटी असलेल्या अनंत अमुची ध्येया सक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला या ओळी सुभाषितांसारख्या वापरल्या जातात. म्हणूनच ही कविता या कार्यक्रमात सादर करण्याचा मोह आवरता येत नाही. म्हणून सादर करतोय कविता कोलंबसाचे गर्वगीत. हजार जिव्हा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनीने त्या, समुद्रा डळमळू दे तारे, विराट वादळ हेलकावू दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशा कोन सारे, ताम्रसुरा प्राशून मातू दे दैत्य नभामधले, दडू द्या पाताळी सविता, आणि तयांची ही अधिराणी दुभंग धरणीला कराया पाजळू दे पलिता. की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान, जमवून मेळा वेताळांचा या दर्यावरती करी हे तांडव थैमान. पदच्युता तव भीषण नर्तन असेच चालू दे, फुटू दे नभ माथ्यावरती आणि तुटू दे अखंड उल्का वर्षावत अग्नी, नाविका ना भीती कुठली. सहकार्यांनो काही खंती जन्मखलाशांचा झुंजण्या अखंड संग्राम, नक्षत्रापरी असीम नीला मध्ये संचरावे दिशांचे आम्हाला धाम.
काय सागरी तारू लोटले परताया मागे, असे का हा अपुला बाणा, त्याहुनी घेऊ जळी समाधी, सुखे कशासाठी जपावे पराभूत प्राणा. कोट्यवधी जगतात जीवाणू जगती अनमरती, तशी ही गवताची पाती. नाविक आम्ही परंतु फिरतो साथ नभाखाली, निर्मितो नवक्षितिजे पुढती. मार्ग आमुचा रोधू शकती नाधन ना दारा, घराची वावित भरकारा. मानवतेचे निशाण मिरवू महासागरात, जिंकुनी खंड खंड सारा, जिंकुनी खंड खंड सारा. चला उभारा शुभ्र शिडेती गर्वाने वरती, कथा या खुळ्या सागराला. चला उभारा शुभ्र शिडेती गर्वाने वरती, कथा या खुळ्या सागराला. अनंत अमुची ध्येया सकती, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला, किनारा तुला पामराला.
खरं तर मराठी मातीची अखंड सेवा करण्यासाठीच कुसुमाग्रजांचा जन्म झाला असावा. आज तात्यासाहेबांचे नाव अवकाशातील एका ताऱ्याला दिले गेलं आहे. कुसुमाग्रज नावाचा अढळ तारा विश्वाच्या नभांगणात शुक्र ताऱ्यासारखा प्रकाशतो आहे. साहित्यांगणातीलही तो अढळ ताराच आहे. पुढील असंख्य पिढींना मार्गदर्शनाचा प्रकाश दाखवणारा. म्हणूनच या मराठी मातीत उगवलेल्या साहित्य सूर्याचा जन्मदिन म्हणजे मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या मराठी माती या काव्यसंग्रहातील कवितेने तर जणू मराठी माणसाला वेडच लावलं. म्हणूनच आपण आज ही कविता ऐकायलाच हवी. कविता आहे मराठी माती. माझ्या मराठी मातीचा लावा लल्लाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा लल्लाटास टिळा, हिरव्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन दीन, माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन दीन, स्वर्ग लोकाहून थोर मला हिचे महिमान. रत्न जडित अभंग ओवी अमृताची सखी, रत्न जडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी. रस रंगात भिजला येथे शृंगाराचा स्वर, येथे अहंता द्रवली झाले वसुधेचे घर. माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान, माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान, हिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान. नाही पसरला कर कधी मागायास दान, नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवलीना मान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवलीना मान.
वा, खूपच सुंदर. कोलंबसाचे गर्वगीत लिहिणारा कुसुमाग्रजांमधील अत्यंत आक्रमक कवी स्मृती ही कविता लिहिताना मात्र खूप हळवा होतो. क्रांतीच्या धगधगणाऱ्या ज्वालेऐवजी त्यांना माझघरातील मंद दिव्याची ज्योतच आकर्षक वाटू लागते आणि या आजूबाजूच्या झगमगाटी कोलाहलात मनाची शांती तो शोधू लागतो. ऐकूया कविता स्मृती.
नवलाख तळपती दीप विजेचे येथ, उतरली तारका दळे जणू नगरात, परिस्मरते आणिक करते व्याकुल केव्हा, त्या माझ घरातील मंद दिव्याची वात. वाऱ्यावर येथील रात राणी ही धुंद, टाकता उसासे चरण चालही मंद. परिस्मरतो आणिक करतो व्याकुल केव्हा, त्या परसामधला एकच तो निशिगंध. हे लावे भवती सागर येथ अफाट, तिरावर श्रीमान इमारतींचा थाट. परिस्मरतो आणिक करतो व्याकुल केव्हा, तो नदी किनारा आणि भंगला घाट. बेहोश चढे जलशांना येथील रंग, ऋण झुणता नुपुर जीवे ऋण झुणता नुपुर जीव वने निसंग. परिस्मरतो आणिक करतो व्याकुल केव्हा, तू आर्त मला जो ऐकविलास अभंग. लावण्यवतींचा लालस येथ निवास, मदिरेत माणका परी तरारे फेस. परिस्मरती आणिक करती व्याकुल केव्हा, ते उदास डोळे त्यातील करुण विलास. नवलाख तळपती दीप विजेचे येथ, उतरली तारका दळे जणू नगरात.
क्रांतीचा जय जयकार सारखी जाज्वल्य देशभक्तीपर कविता लिहिणाऱ्या कुसुमाग्रजांचं मन जेव्हा एखाद्या घटनेनं व्याकुळ होतं त्यावेळी त्यांच्या लेखणीतून निघते बाहेर जालियनवाला बाग सारखी कविता. जालियनवाला बाग या हत्याकांडामधला क्रूर असा नरसंहार पाहिल्यावर त्यांच्यामधला आर्त आणि संवेदनशील कवी अतिशय आर्त होतो आणि व्याकुळतेने ते कविता करतात जालियनवाला बाग. ऐकूया ही कविता जालियनवाला बाग. रक्ताचे नच ओघळ सुकले अजूनी क्रुसावरचे, विरलेना ध्वनी तुझ्या प्रेषिता अजूनी शब्दांचे. मंगल तव गीतांचा होतो मंदिरात घोष, प्रेम शांती अन क्षमा यामध्ये वसतो परमेश. आणि आज हे तुझ्या पताका ज्यांच्या हातात, निःशस्त्रांच्या रक्तामासामध्ये नाहतात. मर्दांच्या बंदुका उडाल्या मुलाबायकात, जगज्जेत्याच्या पराक्रमाची स्फूर्तिप्रद रीत. पाचोळ्या परी पडली पाहून प्रेतांची रास, नयन झाकले असशील देवा तू आपुले खास. असेल ही वा सैतानाची प्रभुवरी मात, एक जखम अन नवीन येशू तुझ्या काळजात, एक जखम अन नवीन येशू तुझ्या काळजात. खूपच सुंदर. आपल्या प्रिय तात्यासाहेबांच्या कवितांबद्दल बोलताना वेळेचं भान विसरून जायला होतं. या काव्याच्या अमृत वर्षावात असं चिंब चिंब भिजत राहावं असं वाटतं, पण प्रत्येक गोष्टीला वेळेची मर्यादा असते. म्हणून या कार्यक्रमात जाता जाता ऐकूया त्यांची विशाखा काव्यसंग्रहातील कविता.
समिधाच सख्याया. दुरस्थ कुणी दे तुझ्या करी ही कविता, वाहते जिच्यातुनी त्याची जीवन सरिता. खळखळे अडखळे सुके कधी फेसाळे, परी अखंड शोधे वाट समुद्रा करिता. खडकाळ प्रांत तो ही जिथून निघाली, पथ शोधित आली रानातून अकेली. नच रम्य राऊळे कलापूर्ण वा घाट, तिरावर तुरळक परी अंकुरती वेली. नवपर्णाच्या या विरल मांडवा खाली, होईल सावली कुणा कुणास कहाली. तोषेल कुणी शापील कुणी दुर्वास, या जळोत समिधा भव्य हवी वृक्षाली, समिधाच सख्याया त्यात कसा ओलावा, कोठून फुला परिवा मकरंद मिळावा. जा त्याच वृक्ष या एकच त्या आकांक्षा, तव आंतर अग्नी क्षणभर तरी फुलवावा, तव आंतर अग्नी क्षणभर तरी फुलवावा.
आपली कविता म्हणजे समिधाच, त्यात कसला ओलावा. सर्वांनाच ते आवडतील असंही नाही, पण आपल्या कवितांमधून मात्र आपली जीवनसरिता वाहत आहे असं ते सांगतात. केवढा हा विनम्रपणा. तात्यासाहेब कवी म्हणून जेवढे मोठे होते तेवढेच माणूस म्हणूनही उदात्त होते. त्यांच्या स्मृतीला त्रिवार वंदन करताना शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, कुसुमाग्रज हे कुसुमाग्रज, तुम्ही रहिवासी गगनाचे, परिकृतार्थ केलीत तुम्ही मराठी माती. या मातीमधल्या अगण्य अणुरेणूंची जोडलीत साऱ्या नक्षत्रांशी नाती, जोडलीत साऱ्या नक्षत्रांशी नाती. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण कुसुमाग्रजांच्या जन्मदिनानिमित्त हा साहित्यसूर्य कुसुमाग्रज हा कार्यक्रम सादर केला. यासाठी आम्ही रेडिओ विश्वास 90.8 यांचे मनापासून आभार मानतो. श्रोते हो, तुम्हालाही जर या कार्यक्रमात सहभागी होण्याची इच्छा असेल, आपल्या कविता सादर करण्याची इच्छा असेल तर आपलंही येथे स्वागत आहे. आम्ही तुमच्या कवितांना नक्कीच व्यासपीठ मिळवून देऊ. संपर्कासाठी आमचा दूरध्वनी क्रमांक आहे 2472627. दूरध्वनी क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 2472627. तर या ठिकाणी आम्ही आज तुमचा निरोप घेतोय. भेटूया पुढील कार्यक्रमात एका नवीन कवितेसह. ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8, तुमचं जगणं तुमचा आवाज. धन्यवाद.